N H seven T V News.
मी Karim Khan, N H seven T V news मध्ये आपण सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपण आलो आहे तहसील कार्यालय जवळ, जिथे एक धरणे आंदोलन अ, करण्यात येत आहे. महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष अ, मंगलाताई ठक यांच्या मार्फत निराधार वयोवृद्धांकरिता एक धरणे आंदोलन करत आहे. काही त्यांच्या मागण्या आहे, आपण जाणून घेऊन त्यांच्या काय मागण्या आहे. ताई, आज आपण इथं धरणे आंदोलन करत आहे. इथं म, अ, कॅमेऱ्यामध्ये आम्ही दाखवलेलं आहे, इथं खूप बिकट परिस्थिती आहे. समोर पाण्याचं अ, तळ साचलेलं आहे, नालीची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. तरी पण आपण एक मागण्या धरून इथं काही वयोवृद्ध महिला आपल्या सोबत आहे. काय काय मुख्यतः काय मागण्या आहे जे तुम्ही इतक्या बिकट परिस्थितीमध्ये इथे बसले आहात?
नमस्कार, मी मंगला ठक, सामाजिक कार्यकर्ता. हे बघा, आज इथे आपण गेल्या पंधरा वर्षापासून झटतोय या निराधारांच्या मागण्यांसाठी व शेतकऱ्यांच्या व असंघटित वर्गाच्या मागण्यांसाठी आपण इतक्या वर्षापासून झटत आहोत. तरी पण सरकारला जाग येत नाही. सरकार कुठलंही असो, मी कुठल्याही एका सरकारला धरून हे आंदोलन न करता राज्य सरकार व केंद्र सरकार या गोष्टीवर लक्ष का देत नाही, हा माझा प्रथम मुद्दा आहे. निराधारांना पाच हजार महिना झाला पाहिजे, कारण पूर्वी सहाशे रुपये महिना होता. सहाशे रुपये महिन्यात काहीच होत नव्हतं. धरून बांधून केल्यासारखं पंधराशे रुपये महिना आता देत आहे. तीन महिन्यापर्यंत, साडेतीन महिन्यापर्यंत पैसे बरोबर येत नाही, तेही खाता खात्यावर पंधराशे रुपये लोकांच्या पोहोचत नाही. हा झाला निराधारांचा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की सरकारी नोकरदार अठ्ठावन्नव्या वर्षी रिटायर्ड होतो, तर आमचा कास्तकार, आमचा निराधार वर्ग हा अठ्ठा पासष्टव्या वर्षी कसा काय वयोवृद्ध होतो? तर माझी अशी व्यक्तिगत व माझ्या संघटनेची मागणी आहे की निराधार व असंघटित वर्गाला, कास्तकारांना सुद्धा पाच हजार अनुदान द्यावं, वयोवृद्ध अनुदान द्यावं आणि त्याची वयोमर्यादा ही पंचावन्न वर्ष करण्यात यावी. त्यासाठी आम्ही पुन्हा परत एक काही मुद्दे घेतले आहे. महिलांना प्रत्येक रेशन कार्ड धारकांना एक शिलाई मशीन शंभर टक्के अनुदानावर सरसकट देण्यात यावं. इथे काय भेदभाव केले जाते, जवळच्या माणसाला दिले जाते आणि बाकी जशाच्या तसे राहते. बरेच प्रश्न आपण इथे मांडत आहोत. यामध्ये अजून एक मुख्यतः प्रश्न असा मांडलेला आहे की शेतकऱ्याला आपल्या मालाचा हमीभाव ठरवता येत नाही. हे बघा, शेतकरी, शेतकऱ्याचा बाप, बायको, मुलं, बाळ आणि त्याची आई सुद्धा कष्ट करते शेतामध्ये. त्याचा त्याच्या बापाने सुद्धा आयुष्यभर कास्तकारी केलेली असते आणि त्याच्या बापाच्या बापाने सुद्धा आयुष्यभर कास्तकारी केलेली असते, तरीही आमचा कास्तकार हा गरीबच आहे. आणि हे जर बघायला गेलं तर एखादा लेआउट धारक एका वर्षाला जमीन घेते दोनशे तीनशे रुपयाच्या हिशोबाने जमीन दोन दोनच्या हिशोबाने जर वावर घेतला आणि वीसच्या हिशोबाने जर यांनी शेती विकली तर तो जो घेणारा मालक आहे, जो लेआउट टाकणारा मालक आहे आणि त्याच्यासोबत काम करणारे त्याचे जे ब्रोकर आहे तेही आपल्या बिल्डिंगा दुसऱ्याच वर्षी बिल्डिंगा बांधते आणि मोठे लोक होतात. आणि आमचा कास्तकार हा पिढोन पिढी पिढोन पिढी शेती करून सुद्धा मोठे लोक होत नाही, गरीबच्या गरीब राहते. याला कारणीभूत असा आहे की लेआउट धारक हा आपल्या मर्जीची किंमत मांडत असतो आणि त्या मर्जीने तो विकत असतो, परंतु आमचा जो शेतकरी आहे त्याला शेतात पिकलेला मालाचा हमीभाव ठरवण्याचा अधिकार नाही आहे. असे अनेक मुद्दे आपण इथे मांडलेले आहेत.
मॅडम, मी तुम्हाला थोडं थांबू इच्छितो. तुम्ही आता बोलताना एक मुद्दा मांडला आहे की अनुदान देताना भेदभाव होतो. आपण कोण कोणाकडे इशारा करून राहिले, कोणाकडे असं बोट दाखवून राहिले काही जिथे भेदभाव होतो, का म्हणणं आहे याच्यावरती तुमचं?
हे बघा, आपले जे लीडर्स असतात, जे ग्रामपंचायत मधून निवडून आलेले, नगरपालिकेमधून, हा मुद्दा जसं जिल्हा परिषदेमधून काही योजना येतात, जिल्हा परिषद लेवलला निवडून आलेले नेते व पंचायत समिती व ग्रामपंचायतला निवडून आलेले नेते, जिल्हा परिषदची योजना ही पंचायत समिती आणि ग्रामपंचायत मार्फत राबवत असताना आपापले नेते आपापल्या मंडळींना त्या योजनेचा लाभ देतात आणि बाकी गरीब हा जशाने तसा राहतो.
हा तुमचा मुख्य म्हणजे एक आरोप आहे की बा गरिबांसाठी हा द्वेष होत आहे की बा आपली फळी जी आहे ती लाभापासून दूर राहू नये, त्यांना हा त्यांना लाभ दिला जातो आणि बाकीच्यांना दुरावल्या जाते, असं तुमचं म्हणणं आहे.
बिलकुल बिलकुल.
ठीक आहे. आमच्यासोबत असेच एक शेतीवर बोलणारे काही आहे, त्यांचा शेतीचा प्रश्न आहे. शेतकरी शेतकरी समन्वय समितीचे कार्यकर्ते आहे, आपण जाणून घेऊ त्यांच्या काय भावना आहे.
शेतकरी समन्वय समितीचा कार्यकर्ता मी.
काय म्हणता तुम्ही?
शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये जर त्याच्या मालाचा हमीभाव ठरवण्याचं स्वातंत्र्य तर अजूनपर्यंत शेतकऱ्याला मिळालं नाही. पंधरा ऑगस्ट पंधरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये डंकेल प्रस्ताव लागू झाला, परंतु त्याचा माल विकला, माला मालाच्या गॅरंटीची किंमत अजून त्याला मिळाली नाही, तशा प्रकारचा कायदा झालेला नाही. त्याचा जो खर्च होतो त्याच्यापेक्षा कितीतरी कमी भाव त्याला देण्यात येतो. तर तो कायदा झाला पाहिजे. शेतकऱ्याला आपल्या मालाचा भाव ठरवण्याचा कायदा सरकारने केला पाहिजे.
म्हणजे महत्वाचा उद्देश तुमचा हाच आहे, मुद्दा हा आहे की भाई हमी भावाचा मुद्दा पूर्ण झाला पाहिजे, शेतकऱ्याला आपला अधिकार मिळाला पाहिजे आणि तो आपल्या मालाची एक ठराविक भाव त्यांनी स्वतः लावला पाहिजे, हा तुमचा एक मुद्दा आहे. तसंच आपल्यासोबत काही महिला पण इथे आहे, आपण जाणून घेऊ त्यांची का कशा करिता आल्या.
काय नाव आहे आजी तुमचं?
सुमन भगत.
कशासाठी गोळा झाले ते तुम्ही धरणे आंदोलन बसले आहे? काय काय मुद्दा आहे तुमचा नेमका?
आमचा मुद्दा नेमका की काहीच नाही, पण अं, आम्ही आंदोलन केले याच्यासाठी अं, महिना मिळावा बा म्हणून. आम्हाला अजूनही महिन्याचं काहीच नाही हे झालं.
कशाचा निराधारचा महिना?
निराधाराचा हो. मग ते अं, आपली अं, बाई नवरा मेला म्हणजे महिना होते म्हणे पासष्ट वर्षाचा, माय पासष्ट अगाऊ झाली वय, तर अजूनही महिना काहीच नाही अजूनही दिला.
तुम्ही त्याच्यासाठी अधिकाऱ्याकडे संपर्क साधला का?
साधवले असे.
काय म्हणणं आहे त्यांचं?
अं, होत नाही म्हणते.
काऊन नाही होत म्हणजे?
शेतकऱ्याला देत नाही म्हणजे. मुख्यतः शेतकरी दोन तीन acre.
शेतकऱ्यांनी.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।